आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे शहरातील देवपूर अमरधाम नूतनीकरण व सुशोभीकरणाचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते भूमिपूजन. मानवी जीवनाचा अंतिम क्षणाचा प्रवास सुखकारक होण्यासाठी धुळे शहरातील आई एकविरा देवी मंदिराशेजारी अमरधाम असून यात अंत्यसंस्कार आणि दशक्रिया विधी केले जातात. तसेच कोणत्याही मृतात्म्यास चिरशांती मिळण्यासाठी त्याच्यावर अंत्यसंस्कार चांगल्या वातावरणात व्हावे ही आप्तेष्टांची अपेक्षा असते. याकरिता शहरातील देवपूर स्मशानभूमीची दुरावस्था दूर करून तेथे सुविधा पुरवण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी मूलभूत सोयीसुविधांअंतर्गत निधी मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले होते. दिनांक 6 जून रोजी सकाळी 10 वाजता शहरातील आई एकविरा देवी मंदिराशेजारील अमरधाम नूतनीकरणाचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आला. देवपूर अमरधाम येथे अनेक ठिकाणी मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तुटले आहेत, तर काही ठिकाणी स्मशानभूमीची शेड, छत गळके असल्याचे पावसाळ्यात दिसून आले. अंत्यसंस्कार करण्याच्या ठिकाणावरील लोखंडी जाळ्या तुटल्या आहेत. मृतदेह ठेवण्यासाठी विसावा ओटा नसल्यामुळे सदर ठिकाणी विसावा ओट्याचीही आवश्यकता होती. या सर्व बाबींचा विचार करून नव्याने मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचे ओटे तयार करणे, चौथरा येथील लोखंडी जाळ्या बसवणे, स्मशानभूमी बाहेर विसावा ओटा तयार करणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्त करणे, अमरधाम परिसरात रंगरंगोटी करणे, स्मशानभूमीत आवश्यक त्या ठिकाणी नव्याने LED high mast आणि विद्युत पोल बसवणे आदी महत्त्वपूर्ण कामं केली जाणार आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज आपले धुळे शहराचे लाडके आमदार आदरणीय अनुप भैया अग्रवाल तसेच माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे साहेब या सर्व प्रमुख मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये धुळे शहरातील देवपूर येथील अमरधाम स्मशानभूमीचा नूतनीकरणाचा शुभारंभाचा कार्यक्रम करण्यात आलेला, आयोजित करण्यात आला होता. सदर काम हे मूलभूत सोयी सुविधा योजनेअंतर्गत 50 लक्ष रुपयाचे मंजूर करण्यात आलेले होते. यामध्ये देवपूर अमरधाम येथे जिथे मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले जातात तो ओटा चौथरा दुरुस्ती करणे, शेडची दुरुस्ती करणे, तेथे नवीन लोखंडी जाळ्या बसवणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्ती करणे, LED high mast विद्युत पोलची उभारणी करणे या दृष्टिकोनातनं कामे या अमरधाममध्ये केली जाणार आहेत. सदर निधी मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर नेते, पदाधिकारी यांचं अनमोल सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. सदर निधी मंजूर करण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी विशेष पाठपुरावा केला होता. त्यासाठी धुळे शहराचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल साहेब, आमदार अनुप भैयाजी अग्रवाल साहेब, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर, तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजनजी साहेब, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे या तसेच आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम या सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.